नमस्कार. अक्षय रमाला म्हणत असतो, रमा गणपती तू आणलायस तर गणपती विसर्जन सुद्धा तूच कर. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, मी आता निघून जाते इथून. आधी मी माझ्या नवऱ्याला नकोच होते, आता मी माझ्या मुलीला सुद्धा नको आहे. त्यामुळे मला इथे थांबायची गरजच नाही, मी कायमची निघून जाते इथून. तेव्हा अक्षयला खूपच रडायला येत असतं. रमा खूपच हमसाहमशी रडत असते. अक्षय तिला सावरण्यासाठी तिच्या खांद्यावर हात ठेवणार तेवढ्यात त्याने बाजूला घेतलेला असतो आणि तो बोलतो, प्लीज तू गणपती विसर्जनपर्यंत इथे थांबलीस तर बरं होईल, मला खूपच आनंद होईल. तेव्हा रमा अक्षयकडे बघते आणि म्हणते, नको, मला आता थांबवू नका, मला आता जाऊ दे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तुला जर का तुझ्या शब्दावरती ठाम राहायचं असेल तर माझी काहीच हरकत नाही. तेव्हा मात्र रमा स्वतःची बॅग भरत असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती रमाला बोलते, रमा निघालीस ना, जा जा, तुला मी सांगितलं होतं या घरात मी तुला परत कधीच येऊ देणार नाही, कारण या घरात यायची तुझी लायकीच नाही आहे रमा. तुझं तोंड घे आणि कायमचं इथून निघून जा, परत तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तेवढ्या तिथे पार्वती आजी, शशिकांत, सीमा, काका सगळेजण, तारा, पार्थ सगळेजण आलेले असतात. तेव्हा लगेच रमा ताराजवळ जाते आणि ताराला म्हणते, मला माहिती आहे तारा, तुला माझा राग आला असेल, पण एकच गोष्ट सांगेन बाळा, बघ स्वतःला सुधार. प्रत्येक गोष्ट हट्ट करूनच मिळवावी म्हणजेच चांगलं असं नाही. काहीतरी गोष्टींचा विचार कर. पार्थ जरा मोबाईलपासून लांब राहा. मला काही तुमच्या भविष्यात लुडबुड करायची नव्हतीच, कारण मी कधी ना कधीतरी इथून जाणारच होते. मी फक्त तुम्हाला शिस्त लावण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा इरावती म्हणते, त्याची काही एक गरज नाही, आमच्या घरातल्या मुलांना शिस्त लावण्यासाठी बाहेरच्यांची गरज नाही. तेव्हा रमा बोलते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही इरावती, पण खरं सांगू, घरातल्या मुलांना शिस्त नाहीच आहे म्हणून तर शिस्त लावण्याचा प्रयत्न करत होते. पण तुम्ही जर का अर्थ वेगळा काढला असाल तर सॉरी, माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा तू स्वतःला का कोचवतेस? खरं सांगू का रमा, तू इथून जाऊच नकोस, थांब. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, आई काय बोलतेस तू, कळतंय का तुला? आई अगं जरा विचार कर, तू या मुलीला इथे राहण्यासाठी परमिशन देतेस आणि कुणाची घेऊन, माझी घेतलीस का तू परमिशन? त्यावेळेला अक्षय बोलतो, एक मिनिट, ती तुझी परमिशन का घेईल? आणि तसंही इरावती आत्या रमा कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा रमा सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज मला जाऊ देत, नका इथे थांबू. एक वेळ मी कोणालाही नको असते तरी मला काही फरक पडला नसता, पण इथे माझ्या मुलीलाच मी नको आहे तर मी इथे नाही राहणार. मी माझ्या मुलीसाठी इथे आले होते, तिच्या सुखासाठी इथे आले होते, तर प्रश्नच मिटला.
आणि मला तर आता या विषयावर वाद घालायचाच नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. आणि रमा उंबरठ्याबाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात माही मोठ्याने ओरडते, आई आई अगं कुठे चाललीस तू? तेव्हा बाहेर निघणारे पाऊल आपोआप येतात आणि म्हणतात, बाळा तुला तर तुझी आई नको आहे ना, म्हटल्यावरती मी इथून निघून जाते, मी कशाला इथे थांबू? तेव्हा मात्र लगेच आरोही म्हणते, काय बोलतेस तू आई? आरोही असं बोलताच अक्षय बोलतो, अगं तुलाच तर तुझी आई नको, काल तू तिला किती बडबडलीस, तिचा किती अपमान केलास. त्यावेळेला आरोही म्हणते, हो मी तिचा अपमान केला, पण माझ्या आईने मला सोडून जावं अशी माझी इच्छाच नाही. माझ्या आईची जागा माझ्या मनातील कोणीच घेऊ शकत नाही. तुम्ही असा विचारसुद्धा करू नका प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, म्हणजे तुला तुझी आई इथे राहिलेली आवडेल? तेव्हा लगेच आरोही म्हणते, हो धावेल. आणि आरोही लगेच रमाकडे धाव घेते आणि तिला मिठी मारत बोलते, आई आई सॉरी, काल मी तुझा अपमान केला, तुला नाही नाही ते बोलले, पण सीमा आजीने मला समजावलं, माझ्या मनातील सगळे गैरसमज दूर केले. तेव्हा सीमा डोळ्याने रमाला इशारा करते. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय वहिनीने तुला समजावलं? अगं एक मनोरुग्ण व्यक्ती तुला कसा काय समजावू शकतो? तेव्हा अक्षय मोठ्याने ओरडतो, आत्या तू काय बोलतेस कळतंय का? तू आईबद्दल बोलतेस आणि तू असं कसं काय बोलू शकतेस? आई काही माणूस नाही आहे का? मान्य आहे ती आता आजारी आहे, पण तिला घरातल्या गोष्टी कळतात. प्लीज तू माझ्या आईबद्दल असं काहीतरी बोलू नकोस. तेव्हा मात्र खूपच राग इरावतीला येतो. त्यावेळेला मालविका बोलते, पण अक्षय तुम्ही असं काय बोलताय? तुम्ही तर माझ्याशी लग्नाला तयार झालायत ना, मग तुम्ही माझा अपमान करताय. तेव्हा अक्षय बोलतो, प्लीज तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस मालविका, मी तुला ऑलरेडी सांगितलंय मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. तरीसुद्धा जर का तू असा विचार करत असशील तर तुझी चुकी आहे, माझी नाही. प्लीज तू मला समजून घे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझा अपमान करताय तुम्ही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, अगं पण तुझा कसला अपमान होतोय तूच सांग ना, मी तर तुझा अपमान केलाच नाही, तू असं कसा काय विचार करू शकतेस? तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय थांबवा, कारण या विषयावर बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय वाढवायचा नाही आहे मला.
तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, अक्षय तू हे योग्य करत नाही आहेस, प्लीज हे सर्व थांबव. कारण अक्षय तुला कळतच नाही, तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोयस. अरे जी मुलगी आपल्या घरात योग्य नाही त्या मुलीला तू परत घरात आणून आपल्या आयुष्याची वाट लावून घेतोयस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अजिबात नाही, मी माझ्या आयुष्याची वाट लावून घेतच नाही आहे. मी उलट माझ्या आयुष्यात रमाला पुन्हा एकदा येण्याची संधी देतोय. रमा प्लीज विचार कर, तू माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा येशील का? तेव्हा रमा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, म्हणजे मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात पाहिजे? तेव्हा लगेच रमा असं विचारताच अक्षय बोलतो, हो. त्यावेळेला सीमा इरावतीच्या जवळ जाते आणि इरावतीला म्हणते, तुला काय वाटलं, तू जसं माझ्या अक्षयच्या आयुष्यातून माझ्या रमाला बाहेर काढलंस तसं माझ्या नातीच्या आयुष्यातून तिला तिच्या आईला बाहेर काढशील तर मी गप्प बसेन? मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला मी गप्प बसला असेन इरावती, पण आता मात्र मी तुला इंगा दाखवेनच. माझ्या सुनेच्या वाटेला जायचं नाही. माझ्या सुनेच्या आणि तिच्या मुलीच्या जर का कोणत्याही गोष्टीमध्ये तू ढवळाढवळ केलीस तर इरावती इकडचं मुस्काट तिकडे आणि तिकडचं मुस्काट इकडे करायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र इरावती चांगली चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे आता हा विषय इथल्या इथे बंद करा, मला हा विषय वाढवायचाच नाही आहे आणि प्लीज हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आयत्या वेळी आरोहीने रमाला थांबवत इरावतीच्या चांगल्याच मुसक्या आवळल्या का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.